रोज रोज चपाती भाकरी खाऊन जर कंटाळा आला असेल ना, तर कधीतरी नानसारखे पदार्थ तुम्ही खाऊन पहा. तर आज आपण नान बनवणार आहोत. नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे नान मऊ लुसलुशीत तर आहेतच, शिवाय आतूनही तुम्ही टेक्स्चर पाहू शकता आणि खूपच टम्म फुगलेले नान कसे बनवायचे ते आज पाहूया. जराही वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी नान बनवण्यासाठी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. तसेच एक चमचा पिठी साखर घालूया. त्यावर एक छोटा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे आणि आता यावर गोडसर अर्धी वाटी दही घालायचं आहे आणि दह्यामुळं हे नान खूपच स्पॉन्जी होतात. आता या मिश्रणामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे आणि तेल घातल्यानंतर हलक्याच हाताने हे मिश्रण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे मिश्रण मळेपर्यंत एक काम करा, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट करून सांगा. आणि ही नानची रेसिपी खूप साधी सोपी सरळ पद्धतीने मी सांगितलेली आहे, त्यामुळे मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. तसेच नोटिफिकेशन बेलही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला दिसतील. अशा पद्धतीने हळूवार हातानेच आपण मिश्रण मळून घ्यायचे आहे आणि गरज वाटले तरच थोडेसेच पाणी शिंपडून हे मिश्रण छान मळून घ्यायचे आहे. हे मिश्रण मळताना जितके जास्त वेळा तुम्ही याला पटकवाल, जितकं जास्त याला मर्दून व्यवस्थित घ्याल ना, तेवढे नान खूप छान स्पॉन्जी होतात. वीस ते पंचवीस वेळा अशा पद्धतीनं हा पिठाचा गोळा आपटायचा आहे, म्हणजे हे पीठ छान मऊ होते आणि नानही आपले खूप मऊ आणि लुसलुशीत होतात. पीठ छान मर्दून झाल्यानंतर शेवटी थोडंसं तेल घेऊन गोळा करून घ्यायचा आहे. तेल लावून झाल्यानंतर पुन्हा एकदा गोळा मर्दून घ्यायचा आणि त्यानंतर जसं आपण सुरुवातीला गोळा वीस ते पंचवीस वेळा आपटलेला आहे त्याच पद्धतीनं आता पुन्हा एकदा ह्याच गोळा दहा ते बारा वेळा आपटून घ्यायचा आहे. विनाकारणच व्हिडिओ फारच मोठा होईल म्हणून मी व्हिडिओ थोडासा कट केलेला आहे, पण पीठ मात्र दहा ते बारा वेळा छान आपटलेला आहे आणि छान आता गोळा बनवून झालेला आहे. आता हे पीठ आपल्याला दोन तासासाठी छान असं झाकून ठेवायचं आहे. फारच गडबड असेल, दोन तास थांबायला वेळ नसेल तर हे तुम्ही नान अर्ध्या तासानंतर करू शकता. दोन तासानंतर हे पीठ छान भिजते आणि नानसुद्धा खूप छान होतात. नान खूपच मऊ आणि लुसलुशीत बनायला मदत होते. थोडासा तुपाचा हात लावून पुन्हा एकदा गोळा व्यवस्थित करून घ्यायचा आहे.
हॉटेलमध्ये गेल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे नान पाहायला मिळतात, पण मला ते नान पसंतच पडत नाहीत, म्हणून म्हटलं चला आज आपणच घरी नान बनवूया. आज मी तुम्हाला दोन प्रकारचे नान दाखवणार आहे. एकामध्ये आपण कलोंजी आणि कोथिंबीर वापरणार आहोत, तर दुसऱ्या प्रकारच्या नानला आपण प्लेनच नान बनवणार आहोत. पण प्लेन नान जरी बनवला तरी तो टम्म कसा फुगतो हे पाहण्यासारखंच आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर या दोन्ही नानपैकी तुम्हाला कोणते नान जास्त आवडले ते मला सांगा. नेहमी नान लाटताना मध्यमसर जाडीचेच लाटून घ्या, कारण ज्यावेळेस आपण हे तव्यावरती भाजत असतो तेव्हा हे दुप्पट फुगत असतात. पाहिलं नान किती सोपे आहेत आणि किती फटाफट लाटूनही होतात. आता नान एकदा लाटून झाल्यानंतर कोथिंबीरीच्या विरुद्ध बाजूने आपण याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि तवाही गरम करायला ठेवलेलाच आहे. तसेच आता ही पाणी लावलेली बाजू तव्यावरती तव्याच्या बाजूने टाकायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण नान तव्यावरती टाकून घेतलेला आहे. लगेचच कडेने थोडंसं तूप सोडून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हायच करायची आहे, म्हणजे नान पटापट फुगायला सुरुवात होईल. पंजाब हरियाणा साईडला जर आपण गेलो ना तर हे नान एका भट्टीमध्ये पाणी लावलेल्या बाजूने चिटकवले जातात आणि वरच्या बाजूने भट्टीतल्या हीटने हे नान खूपच छान भाजले जातात. भट्टीतल्यासारखेच पण कुकरमध्ये त्या प्रकारचे नान मी तुम्हाला नक्कीच करून दाखवेन. आज मात्र आपण तव्यामध्ये नान बनवत आहोत. तर तुम्ही पाहू शकता किती मऊ लुसलुशीत नान बनलेले आहेत. नान खूपच गुबगुबीत झालेले आहेत, खूपच यम्मी झालेले आहेत आणि हे नान तुम्ही कोणत्याही ग्रेव्हीच्या सब्जीबरोबर खाल्ले तर खूपच छान लागतात. दिसायला तर सुंदर आहेतच, पण खायलासुद्धा खूपच टेस्टी आहेत. त्यामुळे हे नान तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. पाहिलं कसं अगदी ब्रेडसारखं टेक्स्चर आलेलं आहे. आता तव्यावरतीच अगदी टम्म फुगलेले नान आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण याच्यामध्ये कलोंजी किंवा कोथिंबीर अजिबात वापरलेली नाही आहे, तसाच गोळा नेहमीप्रमाणे लाटलेला आहे आणि आता तव्यावरती त्याला दोन्ही बाजूनी आपण भाजून घेत आहोत. व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे तुम्ही नान बनवले ना तर तुमचेही नान असेच टम्म फुगतील आणि सर्वजण खुश होतीलच, शिवाय तुम्हाला सुद्धा खूप आनंद मिळेल. नान टम्म फुगल्यानंतर थोडंसं तूप सोडून घेऊया, म्हणजे नानची लज्जत खूपच वाढेल. माझा हा स्पेशल नानचा व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छान आणि नवीन रेसिपीसोबत. Thank you.